नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंच्याण्णव गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर त्यामध्ये पांढरा कांदा पंधरा गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर नवीन कांदा हा वीस गाडी आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये नवीन कांदा यायला सुरुवात झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंच्याण्णव गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केट थिरावलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा साडेतीन हजार रुपयापर्यंत टॉप वक्कल जात आहेत. तर सरासरी ही दो दोन हजार आठशे ते नऊशे रुपये जात आहेत पांढरा कांदा. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.